फाटा पोलीस स्टेशनला रुजू झाला तर आपलं प्रथमतः मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
आपल्या चांगल्या कार्याला शुभेच्छा. सर, आता आळेफाटा परिसरामध्ये चोऱ्या पण वाढल्यात. मध्यंतरी आपण लक्ष्मी किराणा मालाचं जे दुकान फुटलं, त्याचा शोध लागला, नंतर ते दरोड्यात कन्फर्म झालं, अभिनंदन. परंतु जे चौगुले, अनंतराव चौगुले आणि इतर जे काही चोऱ्या झाल्या जबरी, सर, त्याच्या तपासाचे काय अपडेट आहे?
याच्यामध्ये चौगुले साहेबांच्या घरी जी घरफोडी झाली होती ती रात्रीची घरफोडी होती. तर त्या घरफोडीवर घरफोडी निष्पन्न करण्यासाठी माननीय SP सरांचं वेळोवेळी आम्हाला आदेश आणि मार्गदर्शन होते. तर त्या अनुषंगाने आम्ही तपास करून सदर गुन्ह्यात एकूण 5 आरोपींना आपण अटक केलेली आहे. त्याच्यातले 2 आरोपी जे शिरूरचे आहेत आणि त्यातली जी एक गाडी आहे की आरोपींनी इथपर्यंत येण्याकरिता तसेच इथून पळून जाण्याकरता जी गाडी वापरली ती गाडीसुद्धा आपण गुन्ह्यात जप्त केलेली आहे. 5 आरोपी सध्या आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि बाकीचे 3 आरोपी जे आहेत ते नेवासा येथील आहेत, अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा ठिकाणचे आहेत आणि इतर अजून काही आरोपी त्याच्यात वॉन्टेड आहेत.